काय विषय आपला?
माझं इथं टायगर महाराष्ट्र अध्यक्षाचं ऑफिस आहे हदगावमध्ये.
कुठे?
हदगाव हदगाव नांदेड जिल्हा.
हा बोला.
मी याच्या संग कार्यकर्त्यांसंग काम करतो. माझं ऑफिस उघडले मी हदगावमध्ये. <clears throat> माझं एक घर आहे इथं गावामध्ये, त्याच्यामध्ये एक पोरगा हिस्सा काढायला, कारण की घरच्याला काही गदे गदे बोलायला. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय.
हा हा त्याला फक्त आपल्या टायगर मास्टर, त्याला माझा फोन ब्लॅकलिस्ट मध्ये टाकला. त्याला आपल्या टायगर महाराष्ट्र अध्यक्षाची ताकद दाखवायची. त्याला आपल्याला टायगर मास्टर शिवा दिलेली आहे. आता फक्त आपली ताकद दाखवायची आहे त्याला, कुठपर्यंत आपली ताकद आहे ते महाराष्ट्रामध्ये.
चालेल चालेल. कुठे शाखा ओप- अं, तुमची शाखा कुठे आहे?
मी हदगावमध्ये शाखा ओपन केली दादाची.
बरं बरं. क- कधी शाखा ओपनिंग केली?
दादा माझा देव माणूस आहे, मी त्याची शाखा स्व- मी स्वतः ओपन केली हदगावमध्ये. समाजसेवा करतो, कारण की समाजसेवा मी हेच ईश्वर सेवा आहे. त्यानं माझ्यावरच आता अटॅक केला दादा.
अच्छा, काय हानमार केली का तुम्हाला?
हम्म मला तेथून पुण्या ते पुण्यामध्ये जाते, माझ्या घरच्याला शिवा दिल्या. मी इकडं शेतामध्ये ऊस चालला, त्याच्या गडबडीमध्ये हाव, तर ते स्वतः येऊन घरी फोन लावून शिवा देत आहे.
अच्छा, मग तो कोण अं, नातेवाईक आहे तुमचं?
नातेवाईक कोण नाही त्याला, आपल्याला दादा त्याला एकदा बोलून त्या- आपल्या ग्रुपची त्याला मर्यादा दाखवायची आहे.
बरं, तुम्ही ओळखत नाही का?
हा, त्याची त्याची जयारी दादा, मी इथं समाजसेवा करतो म्हणून.
बरं, मला सांगा दादा, तुम्ही कुणाच्या हस्ते तुमच्या शाखेचं उद्घाटन केलं?
मी आपल्या हे भारती साहेबाच्या हस्ते.
कुणी?
डॉक्टर भारती, ते आपले एक हेच आहेत कार्यकर्ते आहेत, तानाजी भाऊ आपले येऊ शकले नाही, मी ग्रुपमध्ये काम करू शकतो.
अच्छा अच्छा, त्यांनी शाखा ओपनिंग केली का? आणि तिथले अध्यक्ष कोण आहेत?
हा, मी हे समाजसेवा करतो दादा टोटल, कारण की आज माझ्यावर जी वेळ आली दादा ही अशी.
हो. हो, अच्छा अच्छा, चालेल, घाबरू नका, मी मग करतो मदत तुम्हाला.
आज मलाच वाटायला मी इतकी लोकांची मदत केली, आज माझ्यावरच अशी वेळ आली.
चालते चालते, काय हरकत नाही. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव स- सचिन.
सचिन पु आडनाव?
रावते.
रावते.
फक्त दादा त्याला आता कॉन्फरन्सवर घ्या तुम्ही.
रावते का? रा रावते ना?
रावते, हा, त्याला आधी कॉन्फरन्सवर घ्या तुम्ही.
आ, त्याचं नाव सांगा मला, त्याचं नाव सांगा दादा मला.
संतोष चोपडे.
संतोष चोपडे, हा कुठला आहे?
हा हा प- पुण्याला राहतो.
हा.
हा, त्याला आधी दादा कॉन्फरन्सवर घ्या.
बरं, तुमचा आणि त्याचा परिचय कसा झाला दादा?
परिचय म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा आहे, पण आमच्या घरच्या त्रास द्यायला ते.
अच्छा अच्छा, असं का? फॅमिली विषय आहे का?
हा, ते आत्याबाईचा ते दुरून पडते ते, म्हणजे असं जाऊन नाही, कारण की ते म्हणते आम्हाला घरामध्ये हिस्सा द्या म्हणते. आता माझ्या घरामध्ये त्याला हिस्सा कसा देऊ?
अच्छा.
आणि पुन्हा त्याला जर मी समाजसेवा करायला होती आपल्या टायगर ग्रुप महाराष्ट्राच्या अध्यक्षाची, माझी लोक कौतुक करायलेत, त्याला ते देखावणे गेलं.
सांगा, नंबर सांगा मला.
एकच मिनिट.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
हॅलो.
संतोष.
हां.
संतोष चोपडे ना?
हो बोला.
अरे दाद्या, विशाल भैया बोलतोय, विशाल भैया गुजर, टायगर ग्रुप महाराष्ट्र.
हां बोल ना दादा.
हा, काय काय विषय झाला काय तुमचं?
क-
सचिन सचिन रावते.
सचिन रावते का?
हा हा, काय काय विषय काय मित्र आहे तुमचं?
प्रॉ प्रॉपर्टीची भानगड आहे मित्रा.
प्रॉ प्रॉपर्टीची का?
हा ते कसं आहे, आमच्या आजोबाला आमच्या आमची जागा होती तिथं, आमच्या आईनं घेऊन दिली ती.
हा. बर.
आता ते जागा आमच्या आजोबानं आमच्या आईच्या नावावर आमची आम्हाला वापस करून दिली घर ते.
बरं, नावी करून दिले का?
हा खरेदी आहे त्या घराची, सगळ्या गोष्टी. आता ती खरेदी झाली पाच सहा वर्ष झाली.
बर.
आणि आता ते आजोबा गेले वारून. आता ते आमची जागा आम्हालाच देणार नाही तर कोणाला देणार आहे गावात? याची जागा यानं काय केलं, याच्या वडिलानं आमच्या आई याच्या राहत्या घरी वारस होती तिथं हातगावला याच्या बिल्डिंगवर.
बर बर.
हा तर याच्या वडिलानं आमच्या आईला आणि आमच्या मावशीला खोटं लबाड बोलून तिच्या सह्या बिया घेऊन तिथल्या वारसा उडवलेल्या होता. आणि याचा आता आमचं राहतं घर आहे ना, हे पाडायला लागलं. आता आमच्या आजानं आमच्या नावावर करून दिली म्हणजे याची पक्की खरेदी आहे, ते काय आम्ही काय हे केलेलं नाही काही नाही. प्रॉपर्टीची जिथं खरेदी विक्री संघ खरेदी विक्रीचं हे आहे का ऑफिस, रजिस्ट्री ऑफिस, त्यातली खरेदी आहे आमची सगळी आहे आमच्या आईच्या.
हा.
तरी याच्या धमक्या यायला लागल्या. त्याच्या वेगवेगळ्या नंबरवरून मला आहे ना शंभर पंधरा ते वीस मोबाईल नंबरवरून याचे मला फोन आलेले आहेत. कॉल रेकॉर्डिंग टाकतो मित्रा.
अच्छा अच्छा.
हे आईवर शिवाय द्यायला लागलं, काच्यावर काच्यावर शिवाय द्यायला लागलं.
अच्छा, मी काय म्हणतोय, आता तुम्ही म्हणताय ते शिव्या देतात आणि ते म्हणतात की तुम्ही घरच्यांवर जाताय, शिवी देताय.
आता इकडं ऐक ना, इकडं ऐक, इकडं ऐक, इकडं ऐक, इकडं ऐक.
बर. हा हा.
विषय विषय कसा होता, विषय होता मोवा मावशीचा आणि मामाचा.
हा.
आता विषय काय झाला, आमची मावशी मला कानी तू मेंगा छक्का हे आज. तर मग मी काय केलं, रागाच्या भरात मला असं बोलल्यावर मला एकदम टेन्शन मध्ये आलो मी. मग मी काय केलं, ऑनलाईन फोटो काढले बायाचे. मी डायरेक्ट मामाला म्हणलं तिला सांग की या बाया संग मी रोजचा हे करतो, तिला मेंगा छक्क्या मला काही बी बोलली मावशी. तर मग आता याच्यात माझी चुकी आहे का? तर मग ते मामा काय म्हणे मला, तू माय संग झोप म्हणे, तुया म्हणजे बहिणी संग, माया आई संग मला नीज म्हणे. त्याचा वडील मला असा बोलला आधी. हे योग्य आहे का गोष्ट?
बरोबर आहे, फॅमिली विषय आहे.
हा मग फॅमिली हा
यामध्ये मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय दादा, हॅलो.
हा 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 बोल ना.
म्हणतोय फॅमिली विषय आहे ना, फॅमिली विषय पर्यंत ठेवायचा. वरून तुम्ही ग्रुपला का बरं शिव्या दिल्या?
कुठल्या ग्रुपला शिवाय दिल्या मी? कोण्याच ग्रुपला काय शिवाय दिलं नाही.
तो म्हणतोय की ग्रुपच्या नावानं शिव्या दिल्या, असं तसं.
त्यांना दाखवा ना. नाही नाही नाही, इकडं ऐका ना, ग्रुपला त्याच्या शिव्या हाता की मया शिव्या हाता त्याला विचारा ना.
तुम्ही त्या ग्रुप हा ग्रुपला विचारा ना तुम्ही.
अच्छा. तो कॉन्फरन्सला आहे. ऐकून घ्या हे विषय कसं, कारण का दोन्ही बाजू ऐकल्याशिवाय ना होत नसतात.
हा हा बरोबर आहे.
आता त्याला पण लाईनवर घेतलं तर ते भलतंच काय बोलणार, तुम्ही भलतंच, मग त्यामध्ये कसं त्याला बाजूला ठेवलंय.
आता तुम्हाला इकडं ऐक इकडं ऐका, तुम्हाला मी कॉल रेकॉर्ड दाखवतो आणि इकडं
हां, चालतंय, चालतंय. मला कॉल रेकॉर्डिंग टाका, पण मी काय म्हणतोय हॅलो.
नाही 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 आता तुम्ही ऐकून घ्याली, तुम्ही आता जे बोलाले ते मला बरोबर बोलायला लागले. मी काय तुमचं आपलं काय वाद नाही का ओळख नाही काय नाही, बरोबर आहे.
हां.
आणि एक मिनिट ऐकून घ्या, त्याचे कॉल किती नंबरहून आले, माझ्याकून गेले की त्याच्याकून आलेले आहेत आणि शिव्या कोण जास्त द्यालेला आहे हे तुम्हाला कळेल. आणि तुम्हाला सगळे कॉल टाकतो, किती नंबर आले किती नाही. दहा ते बारा नंबर आता माझ्याकडे ऑलरेडी मी सेव्ह करून ठेवलेला आहे. आणि त्यानं घराचं आता बी त्यानं जाऊन नुकसान केलेलं आहे.
बरं, बरं, बरं. म्हणजे तुमच्या घराची नुकसान केलंय का?
हा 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 त्यानं तुम्हाला फोटो टाकतो, सगळ्या गोष्टी टाकतो. मी राहायला पुण्याला, मी करून खाणारा माणूस आहो. मी काय असं काय टोले जंग नाव काय नाही, मी गरीब माणूस आहो, काम करून खा पोट भरासाठी आलो बा इकडे.
अच्छा, अच्छा. आणि ते म्हणतात की तुम्ही त्यांना त्रास वगैरे देताय म्हणून मी ब- कारण का हे असले मॅटर ना दादा, हे असले फॅमिली विषय आहेत ना.
आता एक
आता तुम्ही तुमच्याकडे पूर्ण प्रूफ आहेत ना?
हा प्रूफ आहेत माझ्याकडे, तुम्हाला घराचे फोटो दाखवतो.
म्हणजे तू बरं ठीक आहे. तुम्ही म्हणताय तुमच्याकडे सर्व.
तुम्हाला इकडं इकडं आहे का नाही, त्या घराचं खरेदी दाखवतो तुम्हाला. आपल्याकडे खरेदी का आज झालेली नाही, आपल्याकडे खरेदीला झाले पाच सहा वर्ष. आणि तुम्हाला सांगतो आजोबा तर वारूनच गेले, असा काही विषय नाही. नाही ते ते तर बरोबर बोलायले ते भाऊ, असा काही विषय नाही. आणि इकडं आहे का, मी पुण्याला आता इकडं आहे का, मी आहो पुण्याला राहायला, मी काय गावात राहायला नाही.
हां.
मला सांगा आता मी गावात जर राहायला असती तर वेगळी गोष्ट आहे. आता मी पुण्याला पोट भरायला आलेलो आहो, गावात मग घर दार आहे मग सगळं. त्याला म्हणलं बा तुला पाडायचं असेल तू पाडू शकतो, सगळं करतो मी. मग काय माझ्या कायद्यानं मी काय करेल पुन्हा करेल पाडल्याच्या नंतर.
चालतंय दादा. हॅलो. तर आता तुम्ही म्हणताय तुमच्याकडे पूर्ण डॉक्युमेंट वगैरे आहेत, बरोबर?
हा तुमचा नंबर इकडं आहे का, इकडे आहे का, तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग पाठवतो, तुम्हाला ते नंबर पाठवतो किती आहे ना किती फोनहून मला याचे.
बरोबर? हो, हो. बरोबर. ऐकून तर घ्या दादा, ऐकून तर घ्या.
हा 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 बरोबर, हा बोला.
आता तुम्ही म्हणताय की तुमच्याकडे पूर्ण प्रूफ आहेत, बरोबर?
हो बरोबर आहे.
तर तुम्ही ते बिनधास्त घेऊ शकता. जे तुमचं आहे ते तुम्हालाच भेटणार. त्यामध्ये किती दहा जण जरी नाक खुपसले तरी त्यांचं काय चालणार नाही.
हा मग आमचं
तुमचं आहे ते तुम्हाला भेटणार, पण त्यांचं जे असेल ते त्यांना प्रामाणिक भेटेल याची जिम्मेदार तुम्ही घ्या. हां.
हो ना हो ना.
कारण काय भांडण करून कुठलाही वाद मिटत नसतोय दादा.
हो वाद मिटवायचा नाही. आता मला सांगा एक मिनिट, आता आमची तर जागा आमच्या आईच्या नावावर खरेदी खत आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी. आता आता उलट याच्या वडिलांना माझ्या आईला आणि माझ्या मावशीला फसून माझ्या आईच्या आणि माझ्या मावशीच्या माघाऱ्या सह्या घेतल्या. आता मी ते जर केस जर टाकली तर याला केवढ्याच जाईल. पण आम्ही म्हणलो बा जाऊ दे, शेवटी मामा होय, काही आम्हाला तेवढ्या भानगडीत पडायचं नाही. काही कोणाची इस्टेट घेऊन कोणाचं काय होऊन काही आम्हाला काय एवढं व्हायचं. आमचं आम्हाला देवाने दिलं तेवढं आम्हाला त्याच्यातच सुखी ठेवा वाटते आम्हाला.
चालतंय, चालतंय दादा. आता मी क- हॅलो.
तुला मित्रा तुला फोटो दादा तुम्हाला फोटो टाकतो मी, वाटल्यास घराचे टाकतो तुम्हाला, घराचा आत टाकतो. आणि तुम्हाला खरेदी खताचा असेल तर खरेदी खताचा बी टाकतो. मात्र आता ते ग्रामपंचायतला जाऊन मला जायला काय गरीब माणूस आहे आता हे.
नाही नाही दादा, हॅलो, ऐकून घ्या. मी तुम्हाला काही धमकवण्यासाठी किंवा तुमच्यात भांडण पेटवण्यासाठी कॉल केला नाही.
हा हा
त्यांचा फोन पाच ते सहा वेळेस आला म्हणून बोलतो असा असा विषय झालाय. आपलं कसं आहे, कोणी अनोळखी व्यक्ती असो, कुठल्या जाती धर्माचा असो, आपल्याकडून आपला स्वाभिमान आहे ना, आपण आपल्याकडून जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्य करतो ग्रुपच्या माध्यमातून.
हा. मला एक एक सांगा, त्याची आत्या होय, त्यानं मला मायवर शिवीगाळ करायला लागलं, हे करायला लागलं, त्याचा बाबा बी ते दारू पिऊन आता ते आता तुम्हाला सांगू दोघे जण आहे, सकाळ संध्याकाळ आज दोन तीन नंबरवरून कॉल केले, कालपासून त्यानं चार पाच नंबरवरून कॉल केले. तुम्हाला सगळे नंबर पाठवतो, किती नंबरवरून किती कॉल केले, कॉल रेकॉर्डिंग केल्या तुम्ही. मग मला आणि कॉल कोणाकोण आले, माझ्याकडून गेले तर मला तुम्ही मला जे म्हणसाल ती शिक्षा द्या, मी भोगायला तयार आहे. आणि त्याच्याकडून कॉल आलेले असतील तर त्याला काय करायचं ते तुम्ही करा.
दादा, तेवढा मूर्ख माणूस जर मी असतो ना तर तुम्हाला मी विचारलं नसतं. हा.
नाही ना, नाही ना, मग तुम्ही सविस्तर बोलाले म्हणून मी तुम्हाला चांगला म्हणजे प्रामाणिकपणानंच तुम्हाला सांगालो ना सगळं.
अच्छा अच्छा, चालतंय दादा. हे बघा, एक मूर्ख माणूस झाला ना त्याच्या मागे दहा जणांनी मूर्ख होऊन चालत नाही, त्यामध्ये आपण मूर्खपणा होतोय.
हा बरोबर, हा बरोबर आहे ना, बरोबर आहे.
बरोबर?
आणि आता तुम्हाला सांगू, आता ते मी तुम्हाला सांगू, मी त्यातला आतापर्यंत मी त्याच्यावर काहीच करणार नाही, त्याच्यावर कुठली कंप्लेंट करणार नाही. ज्यावेळेस त्यानं घराची घर पाळलं काय केलं तर मग मी काय करायचं ते मी माझं कायद्यानं करणार बरं.
तुम्ही कशाला घाबरताय मग? मी तेच म्हणतोय ना, तुमच्याकडे पूर्ण एव्हिडन्स आहेत ना, तुम्ही कायद्याने चालावं.
हा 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 सगळं हा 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 हो.
ओके. कायद्याच्या पुढं कुणी.
आता तुम्हाला मी फोटो टाकतो, तुमचा नंबर सेव्ह करतो व्हॉट्सअपला. त्यानं आता घराचं काय काय फोडलं, संडास बाथरूम फोडलं. आता मी तर पाचशे सहाशे किलोमीटर आहो इकडे दूर, आता मी तर तिथं जाऊन काय करू शकत नाही, तुम्हाला माहित आहे. मी तुम्हाला माझं लोकेशन पाठवतो, पहा मी कुठं आहो, लाईव्ह लोकेशन, मी पुण्यात आहो की कुठं आहो ते.
चालतंय दादा, काय हरकत नाही. हॅलो.
आणि इकडं आहे का माझं तिथं गावात कोणीच नाही, माझी फॅमिली पूर्ण फॅमिली पुण्याला राहते बरं. माझे आई वडील, माझा भाऊ, भावाची मिसेस, सर्व सर्व आम्ही इथं आहो. आम्ही नाही, मी ड्रायव्हर आहो.
बर, पुण्याला काय जॉब करताय का? अच्छा अच्छा अच्छा.
हा मी काय आम्ही काय आईला बोला माझ्या वाटल्यास विचारा.
हम्म, द्या द्या.
हॅलो.
हा काकू बोला.
बाबा काहीच नाही, जागा मी घेतलेली होय. माय बापाला भाऊ मारायला म्हणून मी माझ्या जाग्यात ठेवलं, मुंडकं खुपसायला हे करायला. त्याची शेती होती, ते येत राहिली.
चालतंय चालतंय काकू. मग त्याच त्याचसाठी तुमच्या मुलाचा नंबर घेतला आणि काय विषय आहे ना ते सांगितलं की बाबा हाणामाऱ्या करू नका, कारण का एक
आता
हा
माणूस मूर्ख झाला त्याच्या मागं लागणं म्हणजे आपला मूर्खपणा असतोय. तुम्ही कायद्याने चालावं, तुमचं आहे ते तुम्हालाच भेटणार. हा.
हा, मग मी तेच म्हणालो.
बरं, मला एक एक सांगा, आता तुम्ही ते मागे ना ते ग्रामसेवकला कोणा कोणाचा फोन गेलता म्हणे की जागा कस काय झाली काय झाली. आता ग्रामसेवक काय खोटं बोलणार आहे का? खरेदी झालेली आहे म्हणला ग्रामसेवक याला.
नाही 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 दादा, ते असतील कुणी छपरी, पण हा पहिल्यांदा मला कॉल केलाय त्यांनी.
हा हा हा
युट्यूबला माझा नंबर घेतला, वाटल्यास माझ्या नावाने चौकशी करा तुम्ही कुठल्या पण कार्यकर्त्या.
हा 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 चालते ना, मी तुम्हाला
हं? चालतंय, पण पण जे काय कराल ना ते कायद्याने करा, कारण काही.
काय हा मग मी त्याला आतापर्यंत आता तुम्हाला मी रेकॉर्डिंग टाकतो माझ्या घराची, आणि आता नुकसान काय काय केली ते बघा तुम्ही.
तुम्हाला तुम्हाला फोटो टाकतो मी. तुमचं नाव काय म्हणले, मी सेव्ह करतो तुमचा नंबर आणि तुम्हाला
माझं नाव आहे विशाल गुजर, टायगर ग्रुप ठाणे जिल्हा.
अं, विशाल गुजर ना?
गुजर. हां.
हा चालते दादा. जय महाराष्ट्र. मी आहे ना तुम्हाला लगेच कॉल करून तुम्हाला फोटो पाठवतो, त्याच्या रेकॉर्डिंग पाठवतो मी.
ओके चालेल दादा, पण जे काय कराल ना ते कसं कायद्याने करा, कारण का हानमार करून काय होत नाही.
आणि
कारण काय आपले ते आपले असतात, जरी आज दुश्मन झाले तरी उद्या एक व्हायलाच लागते.
ऐका, इकडं इकडं ऐका ना, आता मी राहायला पुण्याला, ते पाहिलं येथून सहाशे किलोमीटर.
हं.
आता येथून माणूस तिथं मारायला ना हाणायला जाईल का? त्याला मी बघा ना, त्याला रीतसर काय बोलायला लागलो, तुला काय पाडायचं ते पाड पाहून म्हणलं, मी मग बघतो मला काय करायचं ते. त्याला एवढं बोललो, तुम्ही रेकॉर्डिंग मध्ये ऐका, नंतर मला म्हणा की बा तुम्ही चुकीचं बोलले की त्याला की ते चुकीचं वागलं. मला तुम्हाला सगळ्या रेकॉर्डिंग पाठवतो, थांब.
चालतंय चालतंय हा दादा, काय हरकत नाही.
हा, तुम्हाला तुम्हाला लगेच मी फोटो पाठवतो त्या घराचे.
ओके चालेल चालेल. हं.
हा, तुमचं नाव काय म्हणले? विशाल गुज्जर का?
हं, हं.
विशाल गुज्जर टायगर ग्रुप.
हं, हं.
चालते.
चालतंय, ओके ठेवू?
हो हो चालते.
आता बोलण्यावर माणूस समजतोय कोण किती पाण्यामध्ये आहे.
हा हा हा
मी तुम्हाला एकच सांगितलं लाखातली गोष्ट, एक मूर्ख माणूस झाला त्यामागे आपण दहा जणांनी मूर्ख होऊन चालत नाही.
हा.
समजलं?
आणि त्याला मी ते पण सांगितलं, तू काय करायचा कर म्हणलं, मी माया प- मी म्या परीनं काय हा हा
तुम्ही कायद्याने चाला ना. हॅलो, तुम्ही तुम्ही कायद्याने चाला, तुमचं आहे ते तुम्हाला भेटेल, त्यांचं आहे ते त्यांना भेटेल. ओके. बाकी हे गुन्हेगारी क्षेत्र सोडून.
हो.
हा.
नाही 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 नाही. आता त्याला विचारा ना, त्याच्याकडे ते गुन्हेगारीची भाषा करायला तो मर्डर करतो, तुला जीव मारतो, ते त्याचीच भाषा आहे. माझी एक पण मग शब्द त्याच्यात नाही की त्याला मी मारतो आणि काय करतो म्हणून तोडतो ते ठाण्याहून.
चालते ना दादा, हे बघा, बोलणारे बोलून जातात.
हा हा हा.
हां. समजलं की आपल्या काय अंगाला काही जखमा होत नाही बोलण्याने.
आता मग म्हणूनच आता कसं आहे, आपण कसं आपण राहिलो तळ्यावर, ते राहिलं माळ्यावर, मग काय बोलण्यात अर्थ नाही त्या गोष्टीला, म्हणून मी त्याला काहीच बोललो नाही. तूच कर म्हणलं, काय करायचं ते कर, तू घर पाडल्यावर मग मी तिकडे येऊन काय करायचं ते मी रीतसर कारवाई करतो म्हणलो, काय करायची.
जाऊन दे ना त्यांना, त्यांच्या परीने करायचं ते करून दे, तुमच्या परीने तुम्ही करा, विषय सॉल्व्ह. ओके.
हा, आता ते तुम्हाला फोटो टाकले बघा, त्यानं काय काय केलं घरामध्ये, काय काय नाही, आणि त्याची रेकॉर्डिंग आहे का थोडक्यात दोन तीनच रेकॉर्डिंग टाकले आहे तुम्हाला.
ओके चालतंय दादा, काय हरकत नाही, कारण काय तुम्ही तुम्ही समजदार आहेत. ते दारू वगैरे पिते का?
हा. कोण?
तेच तुमचं कोण आहे नातेवाईक भावकीचं ते?
ते दोघं तिघं बापले का दारू पितात, मला ते जर ते बाकीचं तुम्हाला काहीच सांगून अर्थ नाही, तुम्हाला सांगतो.
जाऊ दे जाऊ दे दादा, हॅलो, ते खोलवर विषय काय पर्सनल गोष्टी आपल्याला काय बोलायचं नाही, जे विषय होते ते आपलं झालं.
हा
ओके.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, चालते दादा.
हं.
हा, काय वाटलं तर मी तुम्हाला फोन करतो कमी जास्तला आता अं, मदतीसाठी.
चालेल चालेल दादा, कुठे मदत लागली बिंदास कॉल करा, आपण अर्ध्या रात्री पण हजर असतो. ओके.
हो चालते चालते.